हे असं का वागतात हा गैरसमज आहे. मात्र आज तो संवाद या ठिकाणी मोकळा झाला. त्यामुळे या सत्राला आपण इथेच थांबू. आजचा दिवसभराचं जे आहे ते भरभरून आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना आपली उपस्थिती ठेवायची आहे. आपण आपला ऍक्टिव्ह लिस्निंग आणि ऐकणं, आपल्याला सगळ्यांनाच बोलायचं आहे, त्यामुळे ऐकण्याची थोडी प्रक्रिया आपण थंडावली आहे. माझ्या सहित मी हा उल्लेख करतो. त्यामुळे आपण इथे ऐकून घेणे, आपण इथे ऐकून घेण्याकरता आलो आहोत, ही मनोभावना आपण कृपया स्वीकारावी. मला शिबिरा हे 2 दिवसाची कार्यशाळा ठरल्यावर अनेक मेसेज येत आहेत की मला महत्वाचं सांगायचं आहे, 15 मिनिटं संधी द्या, मग नाही काय तर 5 मिनिटं तरी बोलू द्या. मी त्यांना सविनय सांगितलं की आपल्याजवळ इतक्या आयडिया झाल्या की आयडियाचा ट्रॅफिक जाम झालेला आहे. त्यामुळे आपण सगळ्या आपल्या आयडिया आपण आपल्या सध्या जवळ ठेवू. ही सविनय आव्हान जे आहे अंमल त्याच्याऐवजी जे यातून लसावी निघेल त्याची अंमलबजावणी आपण करू. मी याच्या सत्रात यानंतर जे CWCचे मेंबर आणि भारताच्या काँग्रेसच्या प्रशिक्षण विभागाचे प्रमुख आहेत सचिन राव यांचं एक सत्र होईल. मग आपण ब्रेक घेऊ, लंच ब्रेक घेऊ. त्यानंतर सांस्कृतिक राजकारण, आपल्याला राजकारण बदलायचं आहे, त्यामुळे सांस्कृतिक राजकारण, भाषेचं राजकारण, धार्मिक राजकारण या काही नवीन टर्मचा आपण परिचय करून घेऊ. तर संभाजी भगत यांचं जेवणानंतरचं सत्र होईल. त्यानंतर निरंजन टकले हे कालपासून आपल्याला आलेले आहेत, आपल्या संघटनेत महत्वाचं योगदान आहे, त्यांचं एक सत्र घेऊ आणि मग पथे किंवा 2 मध्ये आपण नंतर नंतर ठेवू. तर हा आजचा आपला दिनक्रम राहणार आहे. आणि संध्याकाळी आपल्या या सगळ्या कार्यक्रमात 2 कवी येणार आहेत. ज्ञानेश्वर वाकुडकर, ज्ञानेश्वरजी कुठे तिथं कालपासून आलेले आहेत आणि पूर्ण वेळ काँग्रेसमध्ये राहण्याचं त्यांनी आपल्याला मदत करण्याचं ठरवलंय, ते आलेले आहेत. आणि राजकीय कवी रामदास फुटाणे म्हणून तेही त्यांना घेऊन येण्याचं कवी संमेलन रात्री असा आजचा आपला हा कार्यक्रम राहणार आहे. मी आता यानंतरच्या लगेच पाठोपाठच्या सत्राकरता सचिन रावांना या ठिकाणी निमंत्रित करतो आणि या सत्राचं संचलन संग्राम जी खोपडे करतील अशी मी त्यांना सूचना करतो आणि नेतृत्वाला विनंती करतो की आपण.
जिंदाबाद साथियों. मी प्रांताध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी CWC member Sachin राव यांचं स्वागत करावं आणि सत्कार करावा.
चेक. या सत्राचे अध्यक्ष विश्वजीतजी कदम, तुम्हालाही विनंती करतो की तुम्ही स्टेजवर यावं.
Hello,
सगळे स्थिरस्थावर होईपर्यंत पुन्हा एकदा मी बालाजी गाडेंना विनंती करतो की त्यांनी या सत्राचे अध्यक्ष विश्वजीतजी कदम यांचं स्वागत करावं, सत्कार करावा.
माझी सर्व माझ्या मीडियाच्या बांधवांना विनंती आहे की आपण तिकडे चहा पाणी, जेवण भोजन, जेव्हा जेव्हा आम्हाला असं वाटेल की आपली गरज आहे त्या त्यावेळेस आम्ही आपल्याला सन्मानानं आमंत्रण देऊ. आता विनंती आहे की आपण तिकडे कॅन्टीनमध्ये चहा पाणी भोजन घ्यावं. धन्यवाद. आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, नेत्यांना विनंती आहे की इथली कुठलीही रेकॉर्डिंग आपण करू नका, प्लीज. इथली कोणीही रेकॉर्डिंग करू नका.